काहीच घाण नाही. हेच याच्यात तेल होतं, उतरलं नाही. टाकून देणार. साईडला गरम पाणी. हाय, हॅलो, नमस्कार family, welcome to my YouTube channel RohiniMore Multi talent. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा मेनू आहे खानदेशी पद्धतीने बनवले जाणार आहे मटण आणि वजडी. तर बघा, खानदेशी पद्धतीमध्ये मी तुम्हाला आजचं मेनू बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी ना मटण चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि कांदा चिरून घेतला आणि एका साईडला वजडी पण मी धुवून घेतली आहे. परत वजडीला खूप धुवावं लागतं, तो तो वास जातो. तर आता पहिले मटण मी टाकून देते शिजायला, मग वजडी परत मी धुणार आहे. कधी ना कच्चं कोणी कोणी ना डायरेक्ट मसाल्यामध्ये परतून घेतं, <coughs> मसाला परतून झाला की कच्चं मटण त्यात सोडतात आणि डायरेक्ट कुकरला लावून देतात. वास मारतात, ते मला अजिबात पटत नाही. केव्हाही तुम्ही चिकन असो या मटण पहिले शिजून बघा, कांदा टमॅटो जराशी हळद मीठ टाकून <coughs> ते शिजलेलं मटण बघा किती छान लागतं. मी आता तेल टाकून घेतलंय, कांदा टाकते, एवढा कांदा टाकला आणि हा एवढा कांदा मी वजडीसाठी ठेवणार आहे. वजडीला पण शिजवून घेणार मी पहिले. तर आता याच्यात हळद टाकणार लगेच. कांदा काही कच्चच राहिला तरी तो शिजून जातो मटणाचा कांदा. आणि हळद थोडी जास्त टाकते मटणमध्ये, छान त्याचं सूप पण छान बनेल. आता कांदा थोडासा हळद मीठ आणि हे मटण टाकून देणार. साईडला गरम पाणी ठेवलंच आहे मी, डायरेक्ट गरम पाणी टाकून लगेच कुकर लावून देणार. थोडं पाणी सुटलं तर. तर बघा, आमच्या खानदेशी पद्धतीमध्ये तर असंच असतं. मी पहिले आधी शिजून घेतो, मीठ टाकणार. आता हे थोडा वेळ वाफ लावू देते. वाफलून जातं ना तेव्हा त्याचं ते आपल्या पाणी सोडतं, छान लागतं. मग गरम पाणी त्याच्यात टाकून आणि आपण झाकण लावून शिजून घ्यायचं. कुकरचं झाकण दुसरं आहे मी लावणार, थोडी वाफ लावू देते. ठीक आहे. तोवर मी आता ना वजडी धुवून घेणार. तर वजडीत ना कधी गरम गरम पाण्याने वजडी धुवायची. आणि आम्ही काय करतो, बाजरीचं पीठ असतं ना, बाजरीचं पीठ लावून वजडीला धुतो, म्हणजे तिचा वास पण जातो आणि स्वच्छ धुवून होते.
आता मटण पण आणलंय, वजडी आणली. वजडी का आणली? वजडी मला खायची इच्छा होती आणि मलाच खूप आवडते. तर दोन्ही मुलं मटण वजडी नाही खात, ते खाणारच नाही आहे. आम्ही दोघी नवरा बायकोसाठी आम्ही मटण आणि वजडी आणली आहे. मिस्टर फक्त नावाला थोडीफार खातील वजडी, मला जास्त का मीच संपवणार आहे. मलाच वजडी खायची इच्छा झालेली होती, बरेच दिवस झाले. तर मी मटण आणायला गेली, मला दिसली सफेद वजडी दिसली, छान होती म्हणून मी घेऊन आली. हे बघा, मस्त खूप सफेद वजडी आहे. आता हे पाणी टाकून परत याच्यात गरम पाणी टाकून मी धुणार आहे. असं बऱ्याच वेळात पहिले पण 2-3 वेळा धुवून घेतलंय मी, तरी पण त्याचा वास मला नाही आवडत. जोपर्यंत त्याचा वास जातो तोवर मी वजडी धुणार. तर वजडी बघा किती स्वच्छ धुतली मी, बघा काहीच घाण नाही. ऑलरेडी ना सफेद वजडी दिसली ना मला, मी घेऊनच आली, माझी खूप इच्छा झाली खायची. आणि आता हे मटण टाकलं होतं मी, बघू शकता. हे बघ कसं तेल सुटलं मटणला पण मस्त तेल सुटलं. आता याच्यात ना गरम पाणी लावून देते आणि कुकरचं झाकण लावते मी. खूप टेस्टी लागतं असं. अशा प्रकारे पहिले आईने रस्सा म्हणजे मटण शिजून घ्यायचं. आता हे गरम पाणी टाकलंच मी आणि आता कुकरचं झाकण लावून देणार. आता हा 5 लिटरचा कुकर पण आहे. आता याच्यामध्ये एवढी वजडी एवढा मोठा कुकरमध्ये शिजवायला मला आला आहे कंटाळा, म्हणून हे मटण शिजून झालं ना तर ही वजळी हे मटण काढून याच्यातच शिजवणार. तोवर मी काय करते, हे मटण शिजत नाही तोपर्यंत कांदा, तेल, हळद, मीठ आणि ही वजळी थोडी वाफ लावून घेते. म्हणजे हे शिजलं का हे याच्यात कुकरमध्ये शिजवून जाईल. वजळी कशी थोडं जास्त शिट्टी द्यावं लागते, म्हणजे जास्त शिजायला वेळ लागतो मटणापेक्षा. तसं माझे वेसलचे भांडे असल्यामुळे अगदी 5 ते 7 मिनटामध्ये मटण वजडी शिजूनच जाते, वेळ लागत नाही. जसे की आपले नॉर्मल कुकर असतात शिट्टीवाले, तसं कुकर नाही आहे, तर पटकन शिजून जाईल. आणि ऑलरेडी मी गरम पाणी टाकल्यामुळे ते लगेच होईल. तर आता इकडे मी वजडी शिजवण्यासाठी टोप ठेवला आहे, तर कांदा टाकते.
परत एकदा वाटलंच तर पाणी टाकून घेते गरम. बघा, मस्त स्वच्छ धुतलेली वजडी, वास नाही येत नाही, काय नाही. आता हळद, मीठ, तेल कांद्यामध्ये परत तिला पण वाफ लावून देते, मग कुकरला शिजवते. बघा, तर खानदेशी प्रकारची आपण जे काही मटण बनवणार आहे मी, तर त्यासाठी बघा मी मसाला घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे आणि अद्रक लसूण घेतला आहे. तर हा काळा मसाला, खानदेशी म्हणजे काय झालं, काळा मसाल्याची भाजी. काळा मसाला कसा, आता तवा ठेवलेला आहे मी मसाला भाजायला, तर याला थोडंसं काळा वस्तूवर भाजून घेणार मी खोबरं पहिले, आणि कांदा पण तसंच भाजून घेणार. खानदेशी काळ्या मसाल्याची भाजी किंवा कालवण, आमच्या भाषेत आम्ही भाजी, भाजी कुठली बी भाजी असू द्या, काहीही असू द्या, आम्ही कालवण वगैरे नाही बोलत, आम्ही भाजीच बोलतो. जसं की आमच्या खानदेशी भाषेमध्ये आम्हाला ती सवय झालेली आहे. आता एक खोबरं भाजून होतंय, थोडं असं जास्त काळं पण नाही करायचं, कडू लागेल नाही तर. तेल टाकून थोडंसं, थोडं तेल जास्तच टाकले, मला कांदा पण टाकायचा आहे ना. तर आता याचं खोबरं थोडंसं भाजून होईल. बघा झालंय अशा प्रकारे. जास्त काळपट नाही करायचं, कळसर भाजी लागते. आणि एक कांदा त्याच्यात टाकून देते.
आता कांदा पण असा थोडासा भाजून घ्यायचा आहे. आणि मटण तर मी आता गॅस बंद केला आहे, बघू शकता. आता गॅस बंद झाला आहे, मटण शिजून झालेलं आहे. आणि आता इकडे मी वजळी टाकले ते एका साईडला वाफ द्यायला. आता हे याचे कुकर इकडचे हवा गेले की हे वजडी याच्यात टाकून त्याला शिट्ट्या मारून घ्यावा लागतील. वजडी कुकरशिवाय शिजत नाही. पाणी आटलं आहे, मी गरम पाणी करूनच ठेवलेलं आहे. तर आता हा असा कांदा भाजून झाला आहे, असं एवढं भाजून घ्यायचा. यालाच म्हणतात काळा मसाला, खानदेशी प्रकार आमचा आहे. तर हे लसूण अद्रक आहे ना, हे पण मी इथंच टाकणार मसाल्यामध्ये. याला काय आपल्याला भाजायचं नाही आहे, मी नावाला गरम करून घेते तेलात. आणि तेलातच आता एव्हरेस्टचा मटण मसाला घेतला आहे मी, किंवा तुम्ही <coughs> सुहाना मसाला पण खूप छान असतो. <coughs> सुहाना मसाला जरी टाकला तरी छान होते भाजी मटणची असो. तसं मसाला आणि सगळं मिक्स करून घेतलं, अद्रक लसूण ह्याच्यात नॉर्मल असं गरम करून घेतलं आहे. तर गॅस स्लो आहे माझा. आणि अजून एक गोष्ट, जसे की आमच्या खानदेशी पद्धतमध्ये जर आपल्याला खूप जणांचे, आता आम्ही तर नवरा आणि बायको दोन मुलं आहेत, पण ते काही मटण वजडी <coughs> खात नाही, फक्त माझे मिस्टर आणि मी खाणार आहे. त्यासाठी मी दोन जणांचं जेवण बनवत आहे. तर ही चणा डाळ आहे. तर आपल्याकडे खूप पाहुणे आले किंवा आपल्याला खूप जास्त भाजी बनवायची आहे, तर कसं एवढा मसाला घेऊन ते आपली भाजी पातळ होईल. जरा घट्ट भाजीसाठी ना खानदेशीमध्ये ना ही भाजून घेतात तव्यावरती आणि जसं मसाल्यामध्ये बारीक करून भाजीमध्ये याला लावण म्हणून म्हणतात, लावतात. आणि दुसरी गोष्ट, या धाया पण माहिती असणारच, जसा चणा डाळ तशी डाळाचंही पण धाया म्हणतो. तर हे पण भाजून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि नावाला एवढं खूप घट्ट होते भाजी, एवढंच घ्यायचं नावाला. किती जरी पाहुणे असले ना नावाला घ्या, एवढं टाकून बघा तुम्ही भाजून, थोडं तेलामध्ये भाजून आणि मिक्सरला बारीक करून भाजीमध्ये आपण लावण म्हणून लावू शकतो. आणि दुसरी गोष्ट, मी नाही लावणार कारण की आम्ही दोनच जण आहोत आणि आपल्याला काही खूप सारी भाजी बनवायची नाही आहे, म्हणून मी नाही लावणार. हे मी फक्त थोडं बाजरी हे पण लावू शकतो, याच्याने पण भाजी खूप छान लागते. हे आहे बाजरीचं पीठ, तर याला पण थोडं बघा, आता मी थोडं भाजीला लावणार कारण की हे जास्त करून नाही फुलत म्हणून मी लावते. आणि थोडी भाजीला टेस्ट येतेच. थोडं तेलामध्ये टाकून मी भाजून घेईल, थोडं लालसर भाजून घ्यायचं आहे. थोडं तेल टाकून मी भाजते.
तर असं लावण म्हणतो आम्ही आमच्या खानदेशी भाषेमध्ये. भाजीला आपल्याला लावण लावायचं, कोणी पाहुणे येत आहे तर आपल्याला भाजी जास्त प्रमाणात म्हणजे वाढवायची असेल तर याच्याने भाजीला कसं घट्टपणा येतो, पातळ होत नाही. लागते तर चवच, टेस्टी लागते भाजी. आता इकडे मटण पण शिजून झालं आहे. आता ही वजडी वापरून गेलेली आहे. मी हे काढून सण वजडी ह्या कुकरमध्ये लावून देते आणि मसाला मिक्सरला बारीक करून घेते. ओके, एका साईडला काढते हे पण. एक मी दाखवते तुम्हाला हे काय आपल्याला कशा पद्धतीने बनवणार ते मी तुम्हाला दाखवणारच. मसाला पहिले मी बारीक करून घेते. सूप पिऊन घेते, जरा भूक लागली आणि मला आवडतं पण सूप प्यायला मटणाचं. तर मी खोबरं बारीक करून घेतलं आहे. जो मसाला भाजून घेतला होता त्याच्यामध्ये कोथिंबीर मस्त धुवून टाकली, ते पण बारीक करून घेते. आणि वजडी आपली शिजतच आली आहे. आणि एककडे थोडासा भात लावून दिलेला आहे मी. भात कोणी खाणार नाही आज, थोडासा लावून दिला आहे नावाला. आणि वजडी शिजते. खानदेशी पद्धतीने मटण बनवले, वजडी बनवली, मग त्याच्यासोबत काय खाणार? चपाती, ज्वारीची भाकरी नाही, तांदळाची भाकरी नाही, अजिबात नाही. खानदेशी मटण बरोबर तर मी खाणार बाजरीची भाकरी. ये तो मेरा फेवरेट है भाई, ये बचपन से. मला नाही आवडत, मला चपाती नाही खायला आवडणार, मला बाकी दुसरं काय नाही आवडणार, मला फक्त बाजरीची भाकरी आवडणार मटणाबरोबर खायला. तर माझ्यापुरता एक भाकरी बनवून घेते मी. आणि मिस्टर माझे बाजरीची भाकरी नाही खात, त्यांना चपाती किंवा ज्वारीची भाकरी लागते. तर आज डोशाचं पीठ पण आहे, जर त्यांनी खाल्लं मटणाबरोबर डोसे तर डोसे बनवते, नाही तर त्यांच्यासाठी मला ज्वारीची भाकरीच बनवावं लागेल. तर मी माझ्यापुरतं एक भाकरी बनवून घेते.
तर मस्त बाजरीची भाकर मोडून तोडून मटणाचा रस्सा, वजडी. वजडी एवढी भारी शिजली ना. बस, तेल उतरलंय, तेल उतरलंय. आणि मस्त शिजून झाली आहे. आता काय करते मी, याच्यात डायरेक्ट मसाला टाकून इथंच भाजी बनवून घेते वजडीची. आणि या साईडला टोप ठेवलंय मटण बनवायला. ऑलरेडी याच्यात तेल आहे. आता इकडे पण तेल तापवायला ठेवलं. इथं आता वजडीमध्ये मी मसाला टाकून घेते. तर घाटी मसाला पद्धतीने बनवायला तर आमच्या खानदेश भागामध्ये लाल चटणीचा जास्त वापर होतो आणि सेपरेट म्हणजे मिरची पावडर दळून घेतात साईडला मसाल्यामध्ये आणि साईडला अख्खा पूर्ण गरम मसाला असतो तो साईडला दळून घेतात. तर जास्त करून लाल मिरचीच वापर. जसं की आता इकडे आमच्या सासूची पद्धत आहे, घाटी मसाला बनवतात, खोबरं, लसूण, कांदा त्यात मिक्स करून आमचा मसाला असतो. पण घाटी मसाला पण खूप छान लागतो. आणि जसं खानदेशी मसाल्यामध्ये फक्त लाल मिरच पावडर वेगळी असते आणि पूर्ण मसाला असतो गरम मसाला तो वेगळा दळलेला असतो. तर ही मी लाल मिरची टाकते वजडीमध्ये आणि थोडा घाटी मसाला पण टाकेल. आणि हळद नाही, मी हळद घेतलीच आहे मसाला वाटताना. अजून थोडी लाल मिरच पावडर टाकते. आणि या साईडला पण मटण बनवण्यासाठी एक चमच लाल मिरची पावडर आणि थोडा घाटी मसाला आणि परत थोडं हे लाल मिरची पावडर. तर आता काय करते, मटणामध्ये तेल टाकून झालंय. हा मटणामध्ये मसाला टाकून दिला आणि हा वजडीसाठी ठेवलाय मसाला, हा आपण टाकून देते. खोबरं आणि मसाला पूर्ण टाकून दिलाय मी. इकडे पण टाकलाय. आता हा मटणाचं जे काढून ठेवलेलं आहे ते टाकून दिलं मी सगळं, कारण की गॅस फास्ट होतामुळे.
अरे बापरे, तो जास्तच तापलं, ठसका उठला. अशी मटनची भाजी होते आपली आणि या साईडला वजडी. या साईडला वजडी आणि या साईडला मटण. आणि दुसरी गोष्ट आता आता मी जे बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं होतं बघा, तर त्याला काय करायचं आहे, पाणी टाकून असं कालून घ्यायचं. ते बाजरीचं पीठ मी थोडंसं वजडीमध्ये टाकणार लावण म्हणून आणि या साईडला मटणमध्ये टाकून दिलं आहे. आता राहिलेलं प्रोसेस वजळी मी सुक्कीच बनवणार आहे, मटण थोडा रस्सा बनवणार आहे. थोडं शिजायला पाणी टाकावंच लागेल. आणि हे मटण झालं आपलं तयार. आता मीठ टाकून घेते. तर मग आता माझ्या खानदेशी पद्धतीमध्ये भाकरी मोडके तोडके काला करके खाने का ना बाबा, टेन्शन नाही लेने का. तर मला लहानपणापासून अशी सवयच होती ही, अशी भाकरी मोडायची. लहान त्या लग्नाच्या आधी दोन भाकरी खायची, आता तरी एकच भाकर खाते. तर ही माझी खानदेशी पद्धत. असा काला केला बघा, मटण झालंय बघा. तेल तरी कमीच टाकलं होतं तरी तेल सुटलेलं आहे मटणला. खानदेशी तरी मटण, खानदेशी वजडी, सुक्की वजडी, वाव टेस्टी मटण बघा कसं तेल सुटलं, एकदम टेस्टी लागणार आहे. तर हा काला करून घेतलाय मी, त्याच्यावर असं ठीक आहे. आणि एका साईडला वजळी घेते इथेच.
हम लोग ना 5 स्टार म्यूजिक होटल में आए। यहाँ पे खाना,
भात नंतर खाईल मी, आता नको.
हम ना अंदर जाके ऑर्डर करेंगे और खाना खुद खिलाएंगे।
ठीक आहे. अरे बापरे, जाम भूक लागली आता मला. काला करून घेतला, भात नंतर घेतेच. मटण वजळी. खूप छान झाली टेस्ट. नक्कीच या पद्धतीने बनवून बघा. आणि कसं वाटलं माझा आजचा ब्लॉग, तर प्लीज सगळ्यांनी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
और ये देखो, सेंसर वाला टैप है यहाँ पे। अक्षता, अब तो यहाँ पे नहाने मत बैठ जाना, ठीक है? तो अक्षता, वॉशरूम को कितना रेटिंग दे दोगे? Obviously 10 out of 10, 5 star है। बडीज, अभी हमारे मूवी के टाइम हो गया है और अक्षता पहले भागी, क्योंकि यहाँ के वॉशरूम इतने क्लीन है।
तर फॅमिली, कसं वाटलं माझा आजचा व्लॉग? तर असेच छान छान व्हिडिओ माझे तुमच्यासाठी नक्कीच शेअर करत जाईल मी. तर माझे व्हिडिओ तुम्ही पण सुद्धा आवडीने बघतात आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा की कसं झालं आहे म्हणून, मी ज्या पद्धतीने तुम्हाला जे काही बनवून दाखवते. तर जास्तीत जास्त माझ्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत जावा. आणि जेणेकरून सबस्क्राईब तर नक्कीच करा की जेणेकरून मी माझे छान छान व्हिडिओ याच्या पुढे पण पोस्ट करत जाणार आहे, तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल. तर प्लीज मला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. Bye.